आपल्या कर्तृत्वाने आणि ध्येयवादी नेतृत्वाने समाजाला नवी दिशा देणारे धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री प्रतापदादा अडसड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र घनश्याम उपाध्याय, माजी तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. डॉक्टर महेश गुल्हाने, अध्यक्ष, प्रणोती ग्रामीण विकास संस्था, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. पुनश्च प्रतापदादा आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ.